हे बघ, मला जेव्हा मी बघितलं होतं ना हे लोकेशन फोटोमध्ये लोकांचं, तर असं असं वाटलं होतं की एक साईडनं डोंगर असन आणि एक साईडनं बीच असन, पण तसं नाही आहे इथं आल्यानंतर. ॲक्च्युली समोर पण बीच आहे, इकडं इकडं पूर्ण समुद्र आहे आणि मेन जे लोकेशन त्याच्या समोर सुद्धा समुद्रच आहे इकडं. तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो व्यवस्थित. आता आपण आलोय हरिहरेश्वरच्या मंदिर बघण्यासाठी. इकडं वरती बघू शकतात हरिहरेश्वर मंदिराचा गेट आहे आणि इथंच मागच्या साईडला बीच आहे, म्हणजे शेजारीच बीच आहे. सो भाई मंदिर पण आणि बीच पण असलं भारी ठिकाण मंदिराचं आपल्या इकडे कुठं बघायला भेटत नाही काय, एवढा भारी बीच आणि त्याच्याजवळ आहे मंदिर मस्तपैकी. सो चालतंय, तुम्हाला पण दाखवतो, तुम्ही नाही आले पण व्ह्यू तर एन्जॉय नक्कीच करू शकता नाही का. इकडे हॉटेल वगैरे जाताना. सो आता switch to back camera start. इकडं मंदिर द्वारकामाई. से हाय हाय कर. इकडे काही विशेष खाद्यपदार्थ आणि इकडे बीच स्पेशल कंदी पेढे पण भेटतं इथं. त्याच्यानंतर स्पेशल वाले पापड बिपड आणि यांचे रेट खूप कमी आहे त्या मानाने. Finally here is a temple. Harihareshwar मंदिरामध्ये आपण आलेलो आहे सध्या. ताई आतमध्ये जाता येतं का? आता बंद आहे का? ठीक आहे. हरिहरेश्वरचा हा प्रसिद्ध फोटो भरपूर ठिकाणी पाहिले असेल तुम्ही, कुठे आहे ते पण बघू आपण. काय रे? सो आता आपण हरिहरेश्वरच्या त्या फेमस लोकेशनला चालू आहे, तिथले फोटो तुम्ही बऱ्यापैकी लोकांनी बघितले असतील, कारण हरिहरेश्वरला आल्यानंतर लोक तिथे जाऊन फोटो काढतात म्हणजे काढतात. काय म्हणणे त्याबद्दल?
शंभर टक्के भावा.
शंभर टक्के
आणि फोटो काढायलाच पाहिजे तिथे गेल्यानंतर.
काढलेच पाहिजे, कारण दक्षिण काशी म्हटलं जातं तिथं, कारण ते कंसामध्ये लिहिलं होतं दक्षिण काशी. सो आपल्याला ते जायला भेटतं म्हणलं फोटो तर काढलेच पाहिजे ना, बरोबर ना? बरोबर ना भाऊ?
बरोबर बरोबर.
आणि सगळी गँग चालतंय, तुम्हाला डायरेक्ट ना लोकेशन दाखवतो. आणि इथून इकडं बीच दिसतोय हरिहरेश्वरचा, खतरनाक बीच. इकडं जरा चला तुम्हाला डायरेक्ट तिथे गेला दाखवतो. विषय काय, स्टोरेज आपलं संपलंय मोबाईलचं, त्याच्यामुळे आपल्याला व्हिडिओ काढणं थोडं लिमिटेड आहे. पण let's go, चलो बघू. हे बघ, मला जेव्हा मी बघितलं होतं ना हे लोकेशन फोटोमध्ये लोकांचं, तर असं असं वाटलं होतं एक साईडनं डोंगर असन आणि एक साईडनं बीच असन, पण तसं नाही आहे इथं आल्यानंतर. ॲक्च्युली समोर पण बीच आहे, इकडं इकडं पूर्ण समुद्र आहे आणि मेन जे लोकेशन त्याच्या समोर सुद्धा समुद्रच आहे. इकडं तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो व्यवस्थित. इकडं मेन बीच आहे हरिहरेश्वरचं, तिथं तुम्ही जाऊ शकतात. आणि इकडं आपलं जे मेन लोकेशन ते सगळे फोटो काढत असतात.
थांब थांब, यांना येऊ दे खाली मग.
सो हेच ते मेन लोकेशन आहे जे बघण्यासाठी भरपूर लोक लांबून लांबून येतात हरिहरेश्वरला आणि आपण सुद्धा आलोय. भाई व्ह्यू कसला दिसतोय, एकदम कॉर्नर मध्ये समुद्र आणि इकडं पायऱ्या बनलेल्या आहे. असं म्हटलं जातं की हे पाण्याने कट केलेलं आहे एवढा पाण्या भाग.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे, कळलं ना बरोबर. ऐ हळूहळू रे भाई थोडं. आता जरा फोटो काढूया, व्हिडिओला करूया स्टॉप, पुन्हा भेटू नवीन ठिकाणी. सो बीचवरून असा व्ह्यू येतोय आपल्याला एवढं खाली आल्यानंतर. आणि हे वन ऑफ the riskiest ठिकाण आहे बरं का, कारण इथं समुद्र जास्त खोल आहे असं ऐकतात ऐकतात ते म्हणलं जातं असं. कसं आहे पाणी, कसं आहे भाई, कसं आहे, खतरनाक खतरनाक.
तो फायनली harihareshwar beach आणि त्याच्यावरच मंदिर वगैरे बघून झालेलं आहे. तर आता इकडं बसलो आम्ही ज्यूस प्यायला आणि समोरचा व्ह्यू पण दाखवतो तुम्हाला. समोर बीच, हरिहरेश्वरचा बीच आहे अजून. सो बीच साईडला ज्यूसाचा आनंद घेत. आणखीन काय असलं तर बघू, नाही तर करू ब्लॉगला इथे स्टॉप. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. का काका, गाव कोणतं आहे? कलकत्ता. हा, तुमचं नाही, ये गाव कोणतं आहे?
ये माल मुझे मालूम नहीं.
हाँ, इनको भी मालूम नहीं, इनका गांव कोलकाता है, बट अब हम रुके हैं यहाँ पे, हम चले हैं Mahad.
और मेरा हरियाणा है. Thank you, thank you. मेरा गांव हरियाणा है.
ये हरियाणा से, बट इसको चास में अभी डोनेट किया है एक इंसान ने, So ये चास में रहता है.
Thank you, thank you, thank you.
और अभी हम जा रहे हैं महाड. महाडला चाललोय आम्ही. आणि इकडे जाता जाता एक पुलावर थांबलेलो, एकदम भारी लोकेशन आहे इथं, त्याच्यामुळे थांबलेलो इथं. गाडी पण रस्त्यातच पार्क केली आहे आणि इथं भरपूर सारे पक्षी दिसतात. आणि हो भाई, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
हाँ, सच बोल रहा है, सच बोल रहा है.
हा, आणि इकडे लोकेशन एकदम कडक आहे. आणि इथून फक्त महाड किती किलोमीटर राहिलं रे भाई? अय, किती किलोमीटर? हा, बता बता. इकडं इकडे गँग आहे आणि पक्ष्यांचा सीन बघू शकता तुम्ही एकदम. आणि नदी भरपूर खोल आहे, कारण तिकडे एक बोटी लावलेली होते, त्याच्यामुळे नदी भरपूर खोल आहे. कोणती नदी आहे ते पण नाही माहिती, पण व्ह्यू एकदम क्वालिटी आहे. त्याच्यामुळे आम्ही गाडी रस्त्याच्या मध्येच पार्क केली आहे, पण हाय गाडी बसवायला जागा आहे. सो एकदम भारी वाटलं इथं, एन्जॉयबल. आणि इकडे नद्यांचा संगम आहे, दोन नद्यांचा संगम आहे, पण पाणी पाणी ना इकडून तिकडं दोन साईडला डिवाइड होत होऊन जात आहे. म्हणजे संगम असा बाकीच्या नद्यात तुम्ही बघितलं असेल की मिक्स होतं, पण इथं तसं नाही आहे, पाणी डिवाइड होऊन जाते सेपरेट दोन ठिकाणी. सो बास, आता डायरेक्ट भेटूया पुढं महाडमध्ये.
महाडला कोणता गणपती भावा?
शेवटी आम्ही harihareshwar beach नंतर एकशे वीस ते एकशे तीस किलोमीटर अंतर पार केल्यानंतर महाडमध्ये जाऊन पोहोचलो आणि तिथं गेल्यानंतर विचारलं की गणपतीचं मंदिर कुठे आहे, तर तेथील जे स्थानिक रहिवासी होते ते म्हणे की तुम्ही ज्या महाडला आले ना हे चुकीचं आहे आणि दुसरं महाड जे टेम्पल आहे ना गणपतीचं ते वेगळं आहे आणि बऱ्यापैकी लोक चुकून इकडे येत असतात, कारण दोन्ही ठिकाणचे नाव महाड आणि महाड सर्च केल्यानंतर हे वेगळंच महाड मॅपला आपल्याला भेटून जातं. त्याच्यामुळे तुम्ही पण जाण्याचं प्लॅनिंग करत असाल तर तेवढं कन्फर्म करून घ्या, जेणेकरून तुमचा हेलपाटा होणार नाही. आणि बस कोकण सिरीज आपण इथंच संपवतोय. व्हिडिओ कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, पुन्हा भेटूया नवीन सिरीजमध्ये.